रेकॉर्डवरील गुन्हेगार सौरभ रामा साटोटे यास जेरबंद करून जबरी चोरीचा गुन्हा केला उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 20 ऑक्टोबर 2025ला मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि चंद्रकांत गवळी यांना मिळालेल्या माहितीनुसार सदरचा गुन्हा हा सौरभ साटोटे आणि त्याच्या साथीदारांनी केला असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे सौरभ रामा साटोटे या समतानगर टाकळी येथून पथकाने सापळा रचून ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास मुंबई नाका पोलीस ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय सानप, महिला सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भारती देवकर, बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, नंदकुमार नंदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार सुनील खैरनार आदींनी ही कामगिरी पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.